हाती आले ते म्हणजे मुख्यमंत्र्यांनी धनगर समाजातील नेत्यांची बैठक बोलावलेली आहे. मुंबईतील वर्षा निवासस्थानी गोपीचंद पडाळकर आणि उत्तम जानकर यांना मुख्यमंत्र्यांनी बोलावलेलं आहे. madha आणि baramati लोकसभा मतदारसंघ यावर बोलावलेला आहे. सीएम हे पडाळकर आणि उत्तम जानकर समवेत मीटिंग करणार आहेत. सायंकाळी 5:30 वाजता ही भेट जी आहे ती निश्चित झालेली आहे. धनगर समाजात पडाळकर आणि उत्तम जानकर यांचं मोठं महत्त्व आणि वर्चस्व आहे. आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही बैठक संध्याकाळी 5:30 वाजता होणार आहे. आता या बैठकीत नेमकं काय ठरलं जातं, मुख्यमंत्री काय मुद्दे मांडतात, त्यानंतर धनगर आरक्षणावर नेमकं काय बोललं जातं याकडे आता सगळ्यांच्याच नजरा लागल्या. संध्याकाळी 5:30 वाजता मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी म्हणजेच वर्षा बंगल्यावर ही बैठक जी आहे ती आयोजित केलेली आहे. याविषयी बातचीत करूया आमच्या प्रतिनिधी वृषाली कदम यांच्यासह. वृषाली, काय सांगाल, 5:30च्या सुमारास ही बैठक जी आहे ती आयोजित केली आहे, नेमकं काय, कोणते मुद्दे मांडले जाणार आहेत, कोणते निर्णय घेतले जाण्याची शक्यता आहे?
madha मतदारसंघ जो आहे त्यामध्ये धनगर समाज हा मोठ्या प्रमाणावर आहे आणि निर्णायक मतं आहेत धनगर समाजाची. त्यामुळे ज्या पद्धतीनं शरद पवार यांनी माघार घेतल्यानंतर जो उमेदवार राष्ट्रवादीने दिलेला आहे, कुठेतरी भाजपला फटका बसण्याची शक्यता इथे वर्तवली जाते आणि त्यामुळेच मुख्यमंत्र्यांनी आता धनगर समाजाकडे लक्ष केंद्रित केलेलं आहे आणि त्यामुळेच धनगर समाजातले जे मोठे नेते म्हणून यांच्याकडे बघितलं जातं असे गोपीचंद पडाळकर आणि उत्तम जानकर यांनाच वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्र्यांनी चर्चेसाठी बोलावलेलं आहे, जेणेकरून धनगर समाज जो आहे कुठेतरी त्याला भाजपकडे आकर्षित करण्याचा मुख्यमंत्र्यांचा प्रयत्न आहे. आज संध्याकाळी 5:30 वाजता या संदर्भातली बैठक होणार आहे. आता यामध्ये भाजपला किती यश मिळतं ते पाहणं महत्त्वाचं आहे, कारण गेल्या अनेक वर्षांमध्ये madha मतदारसंघ जो आहे तो राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं. अतिशय उत्तम अशा पद्धतीने नियोजन या मतदारसंघामध्ये केलं गेलेलं आहे अगदी बूथ पासूनचं, आणि त्यामुळे राष्ट्रवादी चा इथे कुठेतरी एक वर्चस्व आपल्याला पाहायला मिळतोय आणि आता एक प्रतिष्ठेचं झालेलं आहे, कारण शरद पवार यांनी माघार घेतल्यानंतर आता भाजपला काही केल्या madha मतदारसंघ जिंकायचा, त्यामुळे भाजपने देखील हा प्रतिष्ठेचा मतदारसंघ केलेला आहे आणि त्यामुळे आता प्रतिष्ठापनाला लागल्यामुळे मुख्यमंत्री 5:30 वाजता यामध्ये काय तोडगा काढतात आणि धनगर समाजाला आकर्षित करण्यामध्ये त्यांना यश मिळतं का हे पाहणं महत्त्वाचं आहे.
निश्चितच धन्यवाद वृषाली, तुम्ही दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी.
वैशाली.
तर 5:30 वाजता ही बैठक जी आहे ती आयोजित करण्यात आली आहे. आता नेमकं मुख्यमंत्री कोणती खेळी करणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी धनगर समाजातील दोन्ही मोठ्या नेत्यांची बैठक बोलावलेली आहे. वर्षा म्हणजेच मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी 5:30 वाजता ही बैठक जी आहे ती आयोजित करण्यात आलेली आहे. गोपीचंद पडाळकर आणि उत्तम जानकर यांना मुख्यमंत्र्यांकडून बोलावलं गेलेलं आहे. आता वेगवेगळ्या मुद्द्यांवर संध्याकाळी 5:30 वाजता चर्चा होणार आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.